मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे फलटण या ठिकाणी एक आदत एक बैल मैदान संपन्न होत आहे मित्रांनो. गट पूर्ण झाले, सेमी पूर्ण झालेले आणि नक्कीच खरोखर आज हे आदतचं फलटण बरडचं मैदान कोणी गाजवलं असेल तर ते म्हणजे सर्जा आणि विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांनी. तुम्ही पाहिलंच असेल, गटाला देखील अतिशय सुंदर असं स्पीड, सेमीला देखील अतिशय सुंदर असं स्पीड. सेमी क्रमांक 9मधून तास क्रमांक 6मधून धावला आणि सुट्टा निकाल तोंडावर घेतला मित्रांनो. वेगाचा शेवट सर्जा आणि सचिननं. आणि मित्रांनो, तुम्हाला एक जाणवलं असेल या मैदानामध्ये मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांना आज बक्षिसाचा वर्षाव झाला. खूप दिवसानंतर सर्जेच्या गाडीवर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर बसले आणि सर्जाला गुलाला ठेवला आणि सर्जा फायनलला तास क्रमांक 8मधून धावणार आहे मित्रांनो. तर आजच्या या मैदानामध्ये कमीत कमी किती बक्षीस विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांना मिळाले? तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आज विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या कामगिरीला, यशाला अनेक त्यांचे चाहते असतील, फॅन्स असतील, यांनी बक्षीस देऊन गौरव केला मित्रांनो. काही लोकांनी 50,000, तुम्ही बघितलंच असेल, 50,000 दिले काही लोकांनी. आता तुम्ही बघितलंच असेल, सेमीनंतर देखील अतिशय सुंदर असं एक मोठं बक्षीस विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांना पुकारलेलं, ते म्हणजे 1 लाखाचं. आणि त्याचा स्क्रीनशॉट देखील त्या ज्या लोकांनी 1 लाखाचं बक्षीस पुकारलं त्यांनी स्क्रीनशॉट देखील दाखवलेला आहे समालोचकपाशी. आणि मित्रांनो, नक्कीच हे नानावरचं प्रेम समजावं, कारण की जेव्हा जेव्हा सर्जा विठ्ठल नाना एकत्र आले तेव्हा तेव्हा सर्जा गुलालात आणि फायनललाही पात्रच ठरलेला आहे. नक्कीच आज विठ्ठल नानांनी माझ्या माहितीनुसार 2 लाख रुपये बक्षीस मित्रांनो कमवलेलं आहे सर्जेच्या आशीर्वादानं आणि स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांच्या आशीर्वादानं. विठ्ठल नानांना कमीत कमी 2 लाख बक्षीस मित्रांनो, म्हणजेच मैदानाचं बक्षीस 1 लाख रुपये आणि ड्रायव्हरनं 2 लाख कमीत कमी बक्षीस मिळवलेलं आहे मित्रांनो. तरी विठ्ठल नानांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया आणि सर्जा विठ्ठल ड्रायव्हर आणि सचिन याला फायनलसाठी मनापासून.